या दारूच्या दुकानावर बाई लागतेच नंबर, पती माझे आले मेंबर, शेजारीन बाई, पती माझे आले मेंबर, शेजारीन बाई, पती आले माझे मेंबर, शेजारीन बाई, पती आले माझे मेंबर, शेजारीन बाई. हो हो. बाई हा पिऊन आला दारू,
बरं बरं.
हा पिऊन आला दारू आणि मला म्हणते मारू मारू. रोज कसं आहे बाई घरानं. हा पिऊन आला दारू आणि मला म्हणते मारू मारू.
कशा सैन करता बाई तुम्ही?
याला भजे कोठून चारू, याला भजे कोठून चारू, याला भजे कोठून चारू. हा पिऊन आला देसी.
बरं बरं.
काय नाही बाई, देशीची दारू पिऊ सगळा सत्यानाश व्हायला. हा पिऊन आला देसी आणि मला म्हणते येडी पिशी. येडी पिशी आहे म्हणून याच्या घरात राहिलो बाई मी. शहाणी असती तर राहत होतो का काय उड तुला. ह्या पिऊन आला देशी आणि मला म्हणते येडी पिशी, याच्या घरात नांदू कशी, याच्या घरात नांदू कशी, याच्या घरात नांदू कशी. हा पिऊन आला खंबा. बाई खंबा पाहिला का?
बरं बरं. हो, लालाच्या दुकानात आहे गुंजल.
बाई तुया खंबा पाहिला, तू आहे पिते काय?
हो, लालाच्या दुकानात सगळं आहे.
हा पिऊन आला खंबा आणि पडल्या पडल्या झाला लंबा. नाही, हा पिऊन आला खंबा आणि गटारी गटारी जाऊन पडला लंबा. पडल्या पडल्या मारे बोंबा.
अरे
मग पडल्या पडल्या मारे बोंबा. पडल्या पडल्या मारे बोंबा. पडल्या मारे बोंबा. हो.
हा पिऊन आला एक घोट.
बारकी पांढरी पंच्याहत्तर असेल.
हो बाई, ते लहान राहते म्हणा पिल्लू पिल्लू काच पिल्लू पिल्लू हा देशीचं पिल्लू राहते म्हणा काहीतरी नाईन्टी.
नाईन्टी. हो, नाईन्टी नाईन्टी.
हा पिऊन आला घोट, आल्या गेल्याला लावते डोक. रोजच आहे बाई, चालून अंगावर आणते. पिऊन आला घोट, आल्या गेल्याला लावते डोक. याचे वल्ले हायत होट, आल्या गेल्याला लावते डोक ग. आल्या गेल्याला लावते डोक ग. आल्या गेल्याला लावते डोक ग. या दारूच्या दुकानावर बाई लागतात नंबर, पती माझे आहे मेंबर. पती माझे आहे मेंबर. पती माझे आहे मेंबर. पती माझे आहे मेंबर.